जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची कोवाड येथे संभाव्य पूर परिस्थितीची पाहणी. ताम्रपर्णी नदीतील गाळामुळे महापुराचा फटका परिसरातील नागरिकांना व व्यापारी वर्गाला बसत असेल तर पावसाळ्यानंतर नदीतील गाळ काढण्यासाठी शासन स्तरावर सकारात्मक विचार केला जाईल, असे आश्वासन आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कोवाड ग्रामस्थांना दिले.
गावामध्ये आता मी भेट दिलेली आहे. या ठिकाणी तलाठी, मंडळ अधिकारी दप्तर तपासणी आणि बाकी ग्रामसेवक तलाठी यांच्याकडून गावातील काही जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल आणि काही शासनाच्या योजना आहेत त्याच्या अंमलबजावणीबाबत आढावा घेतलेला आहे. तलाठी मंडळ अधिकारी दप्तर तपासणी केलेली आहे आणि आज तालुक्यामधील काही तलाठी दप्तर तपासणी इतर ठिकाणी ठेवलेली आहे, तालुक्यामध्ये बैठक सुद्धा ठेवलेली आहे आणि विशेषतः कोवाड गावामध्ये पूरजन्य परिस्थितीच्या अनुषंगाने जी तयारी करायची त्याचा आढावा घेतलेला आहे. इथलं जे प्रशासन, स्थानिक प्रशासन आहे, प्रशासनाने पूर्ण तयारी जर पूर परिस्थिती निर्माण झाली तर कराव्या लागणाऱ्या उपाययोजनेच्या अनुषंगाने पूर्ण तयारी केलेली आहे.
सर, अजून एक विचारायचं होतं, या नदीमधील गाळ काढायचा विषय होता, त्या संदर्भात 2-3 वेळा विषय पण झाला, त्याच्या संदर्भात काय तुम्ही विषय?
आत्ता भेटी दरम्यान लोकांनी तो मुद्दा मांडलेला आहे. तर इरिगेशनला मी तशा सूचना दिलेल्या आहेत की तसा प्रस्ताव त्यांनी ठेवावा, त्यावरती पॉझिटिव्हली आम्ही बैठक घेऊन त्याच्यावरती निर्णय घेऊ.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जाहीर केलेला आहे, पूर परिस्थितीची शक्यता आहे, या संदर्भात प्रशासन काही तयारी करून आहे?
आत्ता मागच्या 5-6 दिवसापासून पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामधील जून पर्यंतचा जो पाऊस आहे, आजच्या तारखेपर्यंत जो पाऊस आहे, साधारणतः 50 ते 70% जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यात पाऊस झालेला आहे. आता पावसाला सुरुवात झालेली आहे, ते एक चांगली गोष्ट आहे. पावसाचे जे जे काही हवामान विभागाचे अंदाज येत आहेत, रेड अलर्ट असेल, ऑरेंज अलर्ट असेल, त्याचा आपण प्रसार माध्यमाच्या माध्यमातूनही लोकांना आपण कळवतोय आणि जे सेन्सिटिव्ह गावं आहेत, आपले संवेदनशील गावं आहेत, त्या ठिकाणी प्रशासन लक्ष ठेवून आहे. सध्या पावसाला सुरुवात झाली ही चांगली गोष्ट आहे, परंतु पावसाचं प्रमाण जसं राहील त्यानुसार स्थानिक प्रशासन आणि जिल्हा प्रशासन ज्या ज्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे त्या ठिकाणी लक्ष देऊन आहे आणि योग्य ती दक्षता घेतली जाते.
अजून एक सर प्रश्न, किनी कोवाड मार्केटमध्ये या पुलाच्या पलीकडच्या बाजूला सर एक बाजारपेठ आहे, 70-80 दुकानाचं बाजारपेठ आहे, त्याच्यामध्ये आता PWD मार्फत रस्त्याचं काम चालू आहे. तुम्ही एकदा लक्ष देऊन या त्याला. या पावसाळ्यातच आता काम घेतलेलं आहे. आता जर का काम अपुरं राहिलं तर 2019 सालासारखी परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात जरासं बघितलं तर बरं होईल.
ठीक आहे, बांधकाम विभागाची जी बैठक आता तालुक्याची आहे तेव्हा तो विषय मी घेईन आणि विभागाला सूचना देईन. ठीक.